आणि ह्या रस्त्याचं रुंदीकरण होणं आहे ना आमच्यासाठी.
मोठा झाला, दोन गाड्या जायसारखा गेला कंदी तर धुरला धुरला.
पाचरोळपर्यंत. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी चाललेलो आहे आपल्या कोकणातल्या गावी. तर मित्रांनो, कोकणामध्ये सध्या चालू आहे तो शिमगा उत्सव. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना होळीच्या व शिमगा उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा आपला प्रवास भांडूप मंडणगड ते वेरळ असणार आहे. तर आज टू व्हीलरने आपण आहे ना प्रवास करणार आहोत. तर मित्रांनो, आपली पालखी आहे ना तिसऱ्या होळीलाच आहे ना बाहेर पडलेली आहे, म्हणजेच दुसऱ्या गावांमध्ये आहे ना भक्तांना भेट देण्यासाठी गेलेली आहे. तर आतुरता आहेच आईच्या भेटीची. तर मग निघूया आपण. आणि मित्रांनो आहे ना आपल्यासोबत एक आज पार्टनर असणार आहे. तर कोण पार्टनर असणार आहे ते सुद्धा तुम्हाला पुढे बघायला मिळेलच, पण त्याला आपल्याला पिकअप करायचे आहे सायनला. तर मग आता आपण निघूया घरातून. आणि आपण नेहमी गावी निघालो ना तर आपली ही ॲक्टिवा घेऊन जातो. गावी गेल्यावरती थोडी कामाला येते. चला, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. मित्रांनो, आपण पोचलेलो आहोत सायनला आणि आपला पार्टनर आहे ना भेटलेला आहे. गेल्या वर्षीचाच ना पार्टनर हिरू भेटलेला आहे.
गेल्या वर्षी.
तर आता हिरेन आणि मी इथून आहे ना सायनवरून निघतोय. तर सव्वा पाच झालेले आहेत, निघूया मग.
निघूया.
चला, हिरेनने काय बॅग वगैरे आणला नाही. बॅग कुठे आहे मग?
ठीक आहे, मम्मी घेऊन गेली काल.
मम्मीच कधी गेली मग? काल गेले. आणि हिरेननी फक्त हा एक बॅनर घेतलाय, बॅनर बांधून झालाय. तर चला आता पुढच्या प्रवासाला निघूया. तर मित्रांनो, आपण आता आहे ना गोवा हायवेला प्रवेश करतोय. इथून गोवा हायवे स्टार्ट होतो. तर पुढे आपण गोवा हायवेची अपडेट घेऊया.
मित्रांनो सकाळ सकाळ सूर्यदेवाचं दर्शन होत आहे. तर मित्रांनो डायरेक्ट आहे ना नॉनस्टॉप आपण आहे ना मानगावला चालू आहे थांबायला. तर इकडे आहे श्रीवर्धनला जायला हा रस्ता. आणि हिरेन बघतोय काय बॅनरला काय झालंय की काय आहे ना व्यवस्थित. हा मध्ये काय इथे हे पडलंय लावावं लागेल. तर चला नाश्ता करून घेऊया आपण इथेच, नंतर मग पुढे जाऊ. भूक लागले की नाही? तर आम्ही बसलो आता नाश्ता करण्यासाठी आणि वडा रस्सा मागवलेला आहे. तर मित्रांनो नाश्ता करून आपला झालेला आहे. तर रस्सा वडा आहे ना एकदम गरमागरम होता. आणि मित्रांनो मी आहे ना चार पाव खाल्ले आणि या भाईने आहे ना फक्त दोनच खाल्ले. तो बोलतो रात्रीचे पाव अजून पोटात आहेत. तर मंडळी आपण आता आहे ना गोवा हायवेला बाय बाय करूया आणि आपण आता लोणेरे फाट्यावरून राईट टर्न मारतोय गोरेगाव मार्गे जायला. तर हा आहे गोरेगाव बस डेपो. मित्रांनो आपण पोचलेलो आहोत आंबेत ब्रिजवरती आणि आंबेत ब्रिज आता आहे ना सगळ्या गाड्यांसाठी मोकळा झालेला आहे. आंबेतची खाडी.
आंबेच्या ब्रिजवरती आलो आणि थांबलो नाही असं होणार नाही. गेल्या वर्षी पण आपण थांबलो होतो ना, हा इथेच थांबलेलो.
थांबलेलं इथंच.
तर ही आहे सावित्री नदी. हीच नदी आहे ना मित्रांनो, आपल्या गावाकडूनच जाते पुढे हरिहरेश्वरला तिकडे मिळते. आणि इथला निसर्गरम्य वातावरण एकदम भारी वाटतंय मित्रांनो. मित्रांनो मंडणगडमध्ये आपण पोचलेलो आहोत आणि इकडेही एस टी जाते ना, तिकडे आपले आहे बस डेपो. आणि आपण लेफ्ट टर्न मारून खाली मंडणगड. मित्रांनो आपण आहे ना मंडणगडमध्ये पोचलोय आणि पेट्रोल आपला बघा कमी झालेला आहे. तर आपल्याला मंडणगडमधूनच आहे ना पेट्रोलची टाकी आता फुल करून घ्यावी लागणार आहे. तर मित्रांनो मंडणगडमधून निघाल्यावरती खाली देवारे साईडला आपण येतो ना आमच्या गावाला यायला, तिकडून सुद्धा आहे ना रोडचं रुंदीकरणचं कामसुद्धा चालू आहे. आणि एक साईडला आहे ना सिमेंट कॉन्क्रीटचं सुद्धा काम बघा केलेलं दिसतोय आपल्याला. आणि ह्या रस्त्याचं रुंदीकरण होणं आहे ना आमच्यासाठी खूप महत्त्वाचं होतं, कारण खूप सारी अशी वळणं आहेत भरपूर. आणि मित्रांनो आपण पोचलेलो आहोत देवारे बाजारपेठमध्ये. तर आज आहे मंगळवार आणि इकडे बघा बाजार भरलेला आहे देवारेमध्ये. देवारेमधून आता आपल्या रोडला आपण एंट्री केलेली आहे वेरळ. आणि मित्रांनो आपण पोचलेलो आहोत आपल्या फायनली गावामध्ये.
तर गाडी आहे ना आपण इथेच पार्किंग लावणार आहोत. आतमध्ये एक डिक्कीमध्ये बॅग टाकले होते. हो मामी आताच येतोय. हो हो नाही हिरो आला सोबत. तर चला बॅग घेऊया आणि गाडी आपली आहे ना इथे सावळीमध्येच आपण ठेवूया. तर हे बघू शकता इकडे त्या काकाने सुद्धा आहे ना ह्या वर्षी नवीन घर बांधला. तुम्ही जुना घर आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असाल, पूर्ण झालेलं दिसतोय घराचं काम आणि गावचा वातावरण. आई चला आजी पण आहे घरी. किती वाजले मित्रांनो हे बघा, बारा वाजून पाच मिनिटं. आहे काय करतेस?
मी बघतली तशी आलावर.
हे बघा कशी आहेस,
बरे आहे.
कुठे खाली बघितलीस मला?
मग बाकड्यावरच बसला होता अमोलच्या सोबत आई मावशी.
तर मी खालून येताना आहे ना आजीने मला बघितलं, नदीवरती होतो तेव्हा ना.
हा, त्यावर थांबलं.
हम्म
शोभा म्हणतं काय ग करतात, म्हणताय काय माहिती बाय.
हम्म आजीने आले आले आहे ना चूल पेटवले आहे आणि मस्त कोरा चहा ठेवलेला आहे. दुपारची जेवणाची वेळ झालेली आहे आणि आमचा आता होतोय चहा. तर या मंडळी चहा प्यायला, आजी सुद्धा चहा प्यायला बसले होटेवरती आणि मी पण. आजीनी चहा आहे ना गावठी चहा पत्तीचा बनवला आहे. बाकी सकाळची थंडी आहे ना,
हा, सकाळची लागते.
मुंबईला काय एवढी नाही आहे, थोडी थोडी आहे.
नाही, रात्रीचा गरमा पण करत आणि सकाळ ते खार येत ना गावाला इकडं, खार येत त्याची पाय थंडी लागते.
हम्म हम्म खारीमुळे ना
हम्म. ह्या पागोल्या गलतात अशी खार येत.
सकाळच्या.
हम्म.
दुपारचं ऊन जास्त आहे की कसं आहे?
जास्त.
बाहेर पडवत नसेल.
हम्म.
तर फायनली मित्रांनो आपण कोकणातल्या गावी पोचलेलो आहोत आणि येताना आहे ना गोवा हायवेचं काम आहे ना म्हणजे बहुतेक बहुतेक झालेलं आहे, चांगला रोड झालेला आहे. बाकी थोडे थोडे छोटे मोठे पेस आहेत मारायचे, त्यासाठी मग मधून अधून असे थोडेसे वळणं दिलेले आहेत. तर आमच्यासुद्धा मंडणगडवरून येताना रस्त्याचं सुद्धा काम आहे मस्त चाललं ना आता.
हम्म.
आता मोठा केला एकदम मस्त सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता
कुठचा?
मंडणगडपासून खाली
हा, तो मोठा झाला. दोन गाड्या जायसारखा गेला कंदी तर धुरला धुरला सगळा बाहेरनं.
पाचरळपर्यंत. हा
आता अर्ध्याला हे केलेलं आहे.
तर आता ना पहिले ना असे वळणं पण होते आणि रस्ता म्हणजे सिंगलच असा होता ना.
हम्म. हम्म.
तर आता मस्त तो सुद्धा रस्ता मस्त झालेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल आणि हे व्हिडिओ बघित असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. पुढे तुम्हाला होळीच्या आणि शिमग्याच्या व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. तर मग आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आई बाय कर.
Bye bye.